आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. इथं मी दोन गड्ड्या कोथिंबीरीच्या घेतल्या आहेत, त्याच्यामुळं एवढा लसूण घेतला आहे. त्यामध्ये तुम्ही दोन चमचे जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार व त्याच्यामध्ये दोन चमचे हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात, तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे. नंतर ते सगळं वाटून घ्यायचं मिक्सरला. इथं मी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये ते वाटलेलं लसूण, मिरची, हळद, जिरे ह्याचं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जसं लागेल तसं बेसन पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं दोन चमचे पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामुळं वडी थोडी कुर कुरकुरीत होईल. त्यानंतर पुन्हा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चांगलं सगळं वाटण, बेसन आणि तांदळाचं पीठ हे कोथिंबीरीला चांगलं ला लावून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तरच पाणी घ्यावे. इथं थोडंसं सुकं सुकं वाटत होतं, त्याच्यामुळे मी पाणी घेतलं आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. कढई भरून कोथिंबीर होती, ते आता खूप थोडीशी झाली. त्याच्यानंतर कुकरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही भांड्यांना तेल लावून घ्यायचं, त्याच्यामुळे कोथिंबीर वडी खाली चिटकणार नाही. इथं मी दाखवते त्या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर वडी आतपर्यंत शिजते आणि.
अशा पद्धतीने केलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकून सहा शिट्ट्या घ्यायच्या आणि तुमची कोथिंबीर वडी तयार आहे, कुरकुरीत अशी. तुम्ही वरण भात, भाकर, चपाती ह्याच्यासोबत खाऊ शकता. माझा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद.